नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. फ्रेंड्स, कसे आहात? आशा करते आपण सर्वजण आनंदित, खाऊन पिऊन मजेत असतील. तर तुम्हाला मी आता आपल्या वसईची पारंपरिक एक रेसिपी आहे ती मी दाखवणार आहे तुम्हाला, ज्याला आता सध्या आपण डोसे म्हणून उल्लेखलं जातं. सर्रासपणे प्रसिद्ध आहे डोसे, परंतु आपल्या वसईमध्ये पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे हे डोसे म्हणजेच आम्ही ह्याला पोळे असं म्हणतो आणि मराठीत ह्याला घावणे असं म्हणतात, कोकणस्थ लोक ह्याला घावणे असं म्हणतात. तर ते पारंपरिक पद्धतीने कसे केले जातात ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ न घेणारी रेसिपी आहे, तर ती तुम्हाला आज दाखवते. व्हिडिओ संपूर्ण पहा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून घ्या आणि संपूर्ण व्हिडिओ पाहाल आणि ती तुम्हाला आवडेल अशी आशा करते. तर चला पाहूयात आपण. तुम्ही पाहिलं आहे आता हा सिलिकॉनचा ब्रश उपलब्ध आहे. पूर्वीच्या काळी असे काही ब्रश नव्हते, त्यावेळेस असे केळीचे देठ घेतले जायचे. मी हा असा देठ छाटून घेतलेला आहे आणि हातात पकडण्याजोगा मी देठ ठेवणार आहे, बाकीचं मी कापून घेते. ओके, तर आज मी हा ब्रश तुम्हाला वापरून दाखवणार आहे. पोळ्याचे पीठ कसे बनवायचे हे तुम्हाला प्रथम मी सांगणार आहे. इथे मी हा तांदूळ घेतलेला आहे, जाडा तांदूळ जो दुकानामध्ये आपल्याला सहज उपलब्ध असतो. आपण भाकऱ्या बनवण्यासाठी हा तांदूळ वापरतो, टायचूनचा तांदूळ म्हणतो आम्ही ह्याला. आणि अर्धा किलोचं प्रमाण घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी इथे हे एक चमचा मोठा मेथीचे दाणे घेणार आहे. आपण हल्ली पोळे लुसलुशीत होण्यासाठी उडदाची डाळही वापरतो. मी उडदाची डाळ घालत नाही, मी डायरेक्ट असे मेथ्याचे दाणे घालून घरी मिक्सरमध्ये तुम्ही जाडसर वाटलं किंवा चक्कीवर जास्त पीठ असेल बनवायचं तर तुम्ही ते चक्कीवरही बनवू शकता. मी इथे 3-3 4-4 किलोचे एका वेळेला बनवते, कारण आम्हाला दररोज चहात खायला चपाती किंवा डोसे लागतात, पोळे लागतात, त्याच्यामुळे मी जास्त बनवते आणि ते मी गिरणीतूनच बनवून आणते. आता इथे मी 2 ते 3 पोळ्यासाठी पीठ रेडी करून घेतलेलं आहे आणि एकदम जाडही नाही, एकदम पातळही नाही, थोडंसं भरकट असं आपण गिरणीवाल्याला सांगायचं आहे. पोळ्याचं पीठ बनवायचं आहे, कुठल्याही चक्कीवर तुम्हाला इझिली ते पीठ बनवून देतील आणि अगदी सोप्या पद्धतीने. मेथीमध्ये बरेचसे पोषक तत्व आहेत, त्याच्यामुळे मेथी ह्याला मी प्रेफरन्स देते. आणि आता हे बॅटर कसं बनवायचं, पोळे कसे बनवायचे ते मी दाखवणार आहे तुम्हाला. असे हे शिताप असायचे, ह्याला शिताप म्हणतात, बिडाचा तवा. मी नॉनस्टिकला ऑप्शन म्हणून बिडाचा तवाही हल्ली हल्लीच विकत आणलेला आहे.
तो जास्त वापरला नाही, त्याच्यामुळे खाली त्याचा तो जे पॉलिशचा कलर आहे तो लागतो, म्हणून मी हा सध्या वापरणार नाही आहे. मी तुम्हाला माझा जो जुना वापरता नॉनस्टिक फ्राय पॅन आहे तेच वापरून दाखवणार आहे. फक्त तुमच्या माहितीसाठी सांगते की ह्या बिडाच्या तव्यामध्येही सुंदर पोळे होतात. तुम्ही तो तारीने घासा, कशाने घासा, त्याला काही जास्त प्रिकॉशन्स बाळगायच्या नाही आहेत, म्हणून मी हा आणलेला आहे. कारण नॉनस्टिक फ्राय पॅन्स आपण 4-4 5-5 महिन्याला कधी आपण तारीने गुंडीने घासला तर मग ते खराब होण्याची शक्यता असते, म्हणून ऑप्शनला हा आता बिडाचा तवा आणून ठेवलेला आहे मी. आता हे पोळ्यासाठी इथे आपण पीठ घेतलेलं आहे. 2 ते 3 पोळ्या ह्याच्याने होणार आहेत. तुमचं फ्राय पॅन नॉनस्टिक तवा किती मोठा आहे त्यावर डिपेंड करते किती पीठ तुम्हाला घ्यावं लागणार. इथे थोडं थोडं पीठ घालत जायचं आणि अधनमधनं ढवळत राहायचं, जसं लागेल त्याप्रमाणे तुम्हाला एक अंदाज येईल. गुठळी राहून द्यायची नाही कुठल्या प्रकारची. आता ह्यात मी चवीनुसार मीठही घालते. इझिली बॅटर रेडी झालेला आहे. इथे आता चवीनुसार मीठ मी घेतलेलं आहे, अगदी चिमूटभर टाकते मी आणि छान असं ढवळून घ्यायचं हे. बघा अशी जाडसर अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. गुठली तर ह्याच्यात नाहीच आहे, परंतु अजूनही मी थोडंसं पातळ हे मी करणार आहे. अगदीच पातळ नाही करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आहे आणि तुम्हाला एक अंदाज येईल की किती पातळ आपल्याला लागणार आहे डोस्याचं बॅटर. हे आपल्या तोंडात ना आता हे पोळे बाजूलाच झालेले आहे आणि कॉमन वर्ड हा डोसाच झालेला आहे. जे बनवतोय पोळे, पण तरी पण आपण सारखे सारखे डोसेच बोलतोय. तुमच्याकडे समजा पाणी जास्त पडलं, बायचान्स तुम्हाला असं वाटलं की माझ्याकडून पाणी जास्त पडलेलं आणि पीठ थोडंसं पातळ झालेलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये सुकं पीठ ॲड करू शकता. चहामध्ये वगैरे खायला ना कडकडीत असे पोळे छान बनवता येतात. म्हणजे तुम्ही अगदी लवकरच उतरवला तर पोळे अगदी मऊ लुसलुशीत, परंतु चहात अगदी बिस्किटसारखं तुम्हाला बनवायचं असेल तर तव्यावरती बारीक तवा ठेवून गॅस बारीक करून स्लो फ्लेमवरती तुम्ही हा तवा अगदी कडकडीतही करू शकता, जो चहात खायला अगदी सुंदर लागतो कुडकुडीत असं. आता मी ह्याच्यामध्ये ना अगदी चिमूटभर म्हणजे अगदी छोटा चमचा असं मी तेल टाकते, जेणेकरून हा डोसा किंवा हा पोळा बनवताना तव्याला चिकटणार नाही. आपण तव्याला थोडंसं तेल लावणार आहोत गार्निशिंगसाठी, परंतु मी हे डायरेक्ट लावते, मग काही टेन्शनच नाही तव्याला लागायचं.
हा केळीचं देठ वापरण्यामागचं उद्दिष्ट असं की केळीच्या देठामध्ये किंवा केळीच्या पानामध्ये पॉलिफिनॉल म्हणून एक घटक असतो, जो आपल्या शरीराला खूप चांगला असतो आणि त्याने आपल्या पचनाला खूप मदत होते. त्याच्यामुळे पूर्वीचे लोक पहा की केळीच्या पानामध्ये जेवायचं, तर केळीच्या पानामध्ये जेवल्याने एक वेगळाच चव निर्माण होते आणि चवीव्यतिरिक्त त्याच्यातले जे घटक आहेत ते आपल्या शरीराला पचनासाठी मदत करतात. म्हणून फिरून तुम्हाला पुन्हा हीच रिक्वेस्ट करते की जर आपल्याला शक्यता असेल तर केळीच्या पानामध्ये जेवणं उपयुक्त ठरेल. आता आपण ह्याच देठाने तव्याला तेल लावणार आहोत. पूर्णपणे कडा तेल लावून घ्यायचं. महत्त्वाचं आहे कडा, कारण तिथूनच पोळा सुटला जातो. ह्याचे संपूर्ण कडा आपल्याला तेलाने व्यापून घ्यायचे आहे. खूप जाड होऊ द्यायचं नाही आहे, थोडंसं पातळ असलं की अगदी मस्त पसरलं जातं तो. हे बघा, छान अगदी जाळीदार पोळा तयार झालेला आहे. अगदी 5-5 मिनिटांमध्ये एक एक पोळा तयार होतोय आपला. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे, जितकं फास्ट असेल संपूर्ण तव्याला चांगल्या प्रकारे शेक लागतोय. आता तुम्ही पाहताय या कडा साईडनं सुटायला लागलेल्या आहेत आणि आता आपण हा पोळा फिरवणार आहोत. अगदी 2-2 मिनिटांमध्ये तयार होतोय. हे जे पोळे आहेत तुम्ही चहामध्ये खाऊ शकता, कुठल्याही प्रकारची मच्छी करी, मटण करी किंवा भाजी ह्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आता सगळे नवनवीन पद्धतीने नवनवीन प्रकार जेवणाचे किंवा फूड आयटम आलेले आहेत. पूर्वीच्या काळी असं काही नव्हतं. कुठल्याही वेळेला झटपट लोकं वाडीतून आले, शेतातून आले की असं पीठ तयार करून ठेवायचे वेळच्या वेळी, अगदी म्हणजे लवकरात लवकर तयार होणारा हा पदार्थ आहे. मी आता गॅस बंद करते आणि हा पोळा काढते. तर अशा प्रकारे आपले हे 2 पोळे अगदी 5 मिनिटात तयार झालेले आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा आणि तुमच्याही घरी तुम्ही करून पहा, बघा तुम्हाला जमते की नाही, आणि नक्कीच जमेल. एकदम सोपी पद्धत आहे त्याची. आणि हो, लवकरच भेटूया आपण नव्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.